नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आपल्या Wow Shivanya YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी बोलणार आहे ते कोणत्याही एका बाईचं नाही आहे स्पेसिफिक असं, ते आजच्या प्रत्येक दुसऱ्या घराचं सत्य आहे आणि हे तुम्हाला सुद्धा पटेल, कारण का आजही आपल्याकडे खूप स्त्रिया अशा आहेत ज्या शिकलेल्या आहेत, हुशारसुद्धा आहेत आणि कमवणाऱ्या सुद्धा आहेत, पण लग्नानंतर हळूहळू त्या घरामध्ये अडकून जातात. जसं की आणि हाच अडकलेलापणा त्यांना नवरा बायकोच्या नात्याला हळूहळू पण फार असं खोलवर परिस्थिती सांगते.
ते तोडतो.
एक स्त्री असते, चांगली एज्युकेटेड असते, लग्नाआधी किंवा लग्नानंतर 1 ते 2 वर्ष ती जॉबसुद्धा करते, पण नंतर काय होतं की घराची जबाबदारी वाढते, एक लहानसं गोंडस असं बाळ येतं, रोजचं उठणं, जागरण, बाळाचं रडणं, घर, स्वयंपाक, कपडे, साफसफाई हे सगळ्या गोष्टी तिच्या अंगावर पडतात. हळूहळू बाहेर जाऊन नोकरी करणं हे तिला शक्यच होत नाही आणि तेव्हापासून तिचं जग हे चार भिंतींच्या आतमध्ये बंद होऊन जातं, बरोबर की नाही? हे तुमच्या माझ्यासारख्या कित्येक महिलांबरोबर अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आता नवऱ्याची बाजू आपण जाणून घेऊया. आता इथे नवऱ्याची बाजू पण समजून घ्यायला आपल्याला गरजेचंच आहे. नवरा एकटाच कमवतो, घराचा EMI, भाडं, लाईट बिल, पाण्याचं बिल, बाळाचा खर्च, बायकोचा खर्च, घरातला खर्च, आणखी इतर खर्च, सगळं हे त्याच्यावरच आलेलं असतं. तो पण माणूसच आहे, त्यालाही प्रेशर येतं, ऑफिसचं टेन्शन, आर्थिक जबाबदाऱ्या असतात आणि मग काय होतं आता, तो चिडचिडा होतो आणि ती चिडचिड घरात येते आणि ती सगळी चिडचिड त्या बायकोवर निघते. आता बायकोची मानसिक अवस्था पण आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. पण इथे एक गोष्ट आपण नेहमीच विसरतो की बायको आधीच थकलेली असते, तिची झोप पूर्ण झालेली नसते बाळामुळे, बाळाच्या मागे धावणारी, स्वतःकडे पाहायला सुद्धा वेळ नसलेली, कोणाशी मन मोकळं बोलायला तिला मिळतच नाही आणि ती आधीच इमोशनली एक्झॉस्टेड असते. आणि अशा वेळी जर नवरा तिच्यावर ओरडला तर तिचं मन किती दुखवतं, म्हणजे ती अजूनच मोडून जाते, शब्दच नाही आहेत. आता हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. या सगळ्यामध्ये पैशांचा मुद्दा सर्वात जास्त दुखवणारा आणि सगळ्यात जास्त दुःख देणारी गोष्ट म्हणजे पैसा. आता त्या स्त्रीला प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मागावे लागतात, स्वतःसाठी, बाळासाठी, घरासाठी. आणि जर नवरा म्हणाला आता नाही, कशाला खर्च, मी तर सगळं सामान आणून दिलंय, उगाच पैसे कशाला उडवतेस, तर तिला असं वाटतं, काय वाटतं माहितीये का, का मी ओझं आहे, माझं काहीच अस्तित्व नाहीये, मी भीक मागते तरी सुद्धा मला पैसे मिळत नाहीयेत. पण प्रश्न असा आहे, ती कुणाकडे मागणार? मग माहेरी मागू शकत नाहीये ना सासू सासऱ्यांकडे मागू शकत, नवऱ्याकडेच मागणार आहे ना. मग यात तिची काय चूक आहे बरं? आता यात सासू सासऱ्यांची भूमिका काय आहे? तर आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे का आजकाल सासू सासरे हे वेगळे राहतात किंवा सून आणि तिचा नवरा वेगळे राहतात, नोकरी निमित्ताने बाहेरगावी असतात.
पण गावी राहणारे सासू सासरे शहरात यायला मागत नाही. पण ते जर त्यांच्याकडे राहायला जात नाही तर थोडाफार हातभार त्यांचा लागू शकतो की नाही? जर ते राहायला गेले तर त्यांनी बाळाला जर सांभाळलं तर ती सून बाहेर जाऊन कमवू शकते, घरातली आर्थिक परिस्थिती बदलू शकते, चार पैसे तिच्या हातात येऊ शकतात आणि ती जे कमवणार आहे ते सुद्धा तुमच्याच घरासाठी ती लागणार आहे. त्यामुळे नवरा बायकोचं नातं सुद्धा वाचू शकतं. पण दुर्दैवाने हे सगळं विचारात घेतलंच जात नाही. याचा परिणाम हा नात्यांवर होतो आणि मग काय होतं, नवरा बायकोमध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरनं चिडचिड, भांडणं. त्यामुळे त्यांचं असं वाटतं का बोललो की भांडण होतं, त्यामुळे बोलणं कमी करतात. त्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये प्रेमच राहत नाही, बाळावरचा त्यांचा परिणाम वेगळा होतो आणि वडील मुलांचं नातं जे आहे ते तुटायला लागतं. आणि हे सगळं एकाच चुकीमुळे नाही तर समजुतीच्या अभावामुळे घडतं. आता यावर नुसती चर्चा करून उपयोग नाही ना, यावरचे उपाय सुद्धा आपल्याला शोधायला हवेत किंवा यावर काय उपाय आहेत हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजेत. तर नवऱ्यांनी समजून घ्यायला हवं की बायको जरी घरी बसली आहे म्हणजे ती फक्त काम करते असं नाहीये, तर ती स्त्री आहे, स्त्रीला आर्थिक स्वातंत्र्याची खूप गरज आहे आणि तेच तिचा आत्मसन्मान वाचवते. सासू सासऱ्यांनी थोडा विचार बदलायला हवा. हे त्यांच्या मुलाच्याच भल्यासाठी आहे आणि त्यांच्याच कुटुंबासाठी आहे. आणि स्त्रियांनी सुद्धा स्वतःला पूर्णपणे गमवून नये की मी काहीच करू शकत नाही, घरातून काही ना काही करायचा मार्ग शोधायला हवाय. नाही बाहेर जाऊन तुम्ही कमवू शकत तर तुम्ही घरात राहून सुद्धा तुम्हाला अनेक पर्याय आहेत मुलाबाळांना सांभाळून करायला. आता ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला आपल्या फॅमिलीचा, आपल्याला आपल्या नवऱ्याचा, या सगळ्यांचा सपोर्ट सुद्धा खूप गरजेचा आहे.
आज मी हे
सगळं कोणाला दोष द्यायला सांगितलेलं नाहीये, मी फक्त एक वास्तव तुमच्या समोर ठेवलेलं आहे, माझं मत मी तुमच्या समोर मांडलेलं आहे. जर तुम्ही स्वतःला या गोष्टींमध्ये कुठेतरी पाहत असाल ना तर समजा तुम्ही एकटे नाहीये. आणि ही परिस्थिती ही प्रत्येक घराघरामध्ये तर आहेच आहे. हा व्हिडिओ त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी हसते पण आतून तुटलेली आहे. जर हा माझा व्हिडिओ एका बाईला सुद्धा थोडं हलकं होण्यासाठी मदत करत असेल तर नक्की त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुम्हाला काही क्वेरी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.